नमस्कार मित्रांनो, हे आहे बघा आमची शाळा. हे बघा, गेट वगैरे नवीन बसवलं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही आमची शाळा होती जिल्हा परिषदेची, पहिली ते सातवीपर्यंत. हे बघा मित्रांनो, हे सगळं नवीन काम झालंय आता, बांधकाम हे सगळं. हे बघा, सगळ्या सलाबच्या खोल्या झाल्यात मित्रांनो इथे आता. हे इथे आता सध्या जुनं काम होतं मित्रांनो, 50 एक वर्षापूर्वीच्या त्या खोल्या होत्या. ह्या इथले पाडल्या मित्रांनो. आता इथे परत नवीन बांधकाम होईल, स्लॅबच्या खोल्या होतील तयार. पहिले पत्र्याच्या होत्या मित्रांनो. हे बघा, इकडे पण आता नवीन झाल्यात खोल्या स्लॅबच्या. हे बघा, हे पूर्ण नवीन बांधकाम आहे मित्रांनो. इथे मित्रांनो, हे पहिली ते सातवीपर्यंत आमचं शिक्षण झालं मित्रांनो. हे पूर्ण जुन्या खोल्या होत्या इथे. हे बघा, हे पाडले नाही. इथं आता होईल परत बांधकाम सुरू होईल आता काही दिवसांनी, नवीन खोल्या तयार होतील. हे बघा, मुलं मुलं खेळत आहेत सध्या इथं, आज रविवार असल्यामुळे.
हा बाबा, आम्ही खेळतो, बैल म्हणतो. पोळ्याच्या दिवशी बैल विकायचे आम्हाला.
आहे बघा.
पैसे येतात.
हा.
युट्यूबला टाकीत आम्ही.
बैल बैल बनवत आहेत मुलं.
युट्यूबला नका टाकू ना.
पोळा आलाय ना, माती चिखलाचे बैल बनवत आहेत. हे बघा.
सांगतात आता आमच्या घरची आम्हाला.
हे बघा.
युट्यूबला टाकणार नका ना. टाका बाबा, मग टाका मला एकदा.
हे बघा, मुलं बैल बनवतात सध्या इथे.
दोर दोर घरी छे.
हे बघा मित्रांनो, ही शाळा आहे आपली.
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद अंतरवाली सराटी गाव.
जिल्हा परिषद अंतरवाली सराटी नारेवाडी केंद्र.
हे बघा मित्रांनो, हे पाण्याच्या टाक्या फार जुन्या आहेत.
तालुका अंबड.
दोन टाक्या आहेत पाण्याच्या इथे.
या.
इथून आपल्या गावाला पाणी पुरवठा होतो. हे बघा, जुनी झाडं किती मोठी मोठी झाली दादा. हे बघा, खूप जुने झाड आहेत मित्रांनो. शाळा जेव्हा बांधली 50 एक वर्ष झाले.
एक बैल किल्ला.
इथे उंच उंच झाडं झालेत बघा.
हे बघा मित्रांनो, आमच्या वेळेस मित्रांनो बांगर सर होते शिकवायला, शेख सर होते. आमच्या वेळेस मुख्याध्यापक लाड सर होते. एक दोन मॅडम पण होते शिकवायला, ते आंबडहून यायच्या शिकवायला इथं. मित्रांनो, कसं वाटतं शाळेचा परिसर मित्रांनो? हे पहा, हे पाठीमागे हे झाडं आहेत, चिंचेचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे. हे बघा. हे बघा मित्रांनो, मुलं खेळत आहेत सध्या इथे. हे शाळेचं मैदान आहे मित्रांनो. आता पाऊस झाल्यामुळे तर थोडं चिखल झालं आहे, पाणी झालं इथं जमा. हे बघा, खूप साऱ्या आठवणी आहेत मित्रांनो या शाळेमध्ये.
बाबा इकडे गेला ना बैल म्हणतानी.
हे बघा मित्रांनो, पोरं खेळत आहेत सध्या, चिखलाचे बैल बनवत आहेत. पोळा आला आहे ना त्यांना.
दिवशी बैलाचे पैसे कमायचे.
ते बघा, त्याला बैल बनवून विकायचे आहेत, पैसे कमवायचे आहेत.
हे टाकलं घेणे देणे दादा.
हे बघा, हा इकडे जो दिसतो तो वर्ग सातवीचा होता मित्रांनो.